नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे सन 2024-25 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पीक विमा भरला होता त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसाठी सन 2024-25 मधील ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पीक विमा भरला होता 1 रुपयाचा प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांसाठी 159 कोटी 69 लाख रुपयाचा निधी शासनाने मंजूर केला असून शेतकऱ्यांना या अंतर्गत 15,800 रुपये हेक्टरी अनुदान मिळणार आहे व त्यासाठी शेतकऱ्यांनी आपला KYC केलेले आवश्यक असावी. त्यानंतर जे काही शासकीय नियम आहे ते नियमात आपण पात्र असावे, ज्यामध्ये आपल्या पिकाची नोंद असावी, ऑनलाईन सर्व प्रकारचे नोंद असावी, हे महत्वाचं आहे. त्याचबरोबर 31 मार्च 2025च्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अग्रिम रक्कम जमा होणार असल्याचे महत्वाची ग्वाही राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी दिली असून या अंतर्गत ज्या काही 4 विमा कंपन्या आहे त्या 4 विमा कंपन्यांना ते रक्कम वितरित करून त्यांच्यामार्फत आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँक अकाउंटवर हे पैसे 31 मार्च 2025च्या आतमध्ये जमा होणार असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी होती. त्यामुळे ही माहिती शेतकऱ्यांना द्यायची होती, त्यासाठी आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवत आहोत. Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर यासारख्याच महत्त्वाच्या माहितीसाठी, महत्त्वाच्या घडामोडीसाठी, कृषीविषयक माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंतच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, 7 मार्च 2025 रोजी या संदर्भातील महत्त्वपूर्ण GR देखील प्रसिद्ध झाला असून राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी हा महत्त्वपूर्ण माहिती कृषी विभागाच्या अंतर्गत व मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत दिलीच आहे. तरी आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी व आपल्या प्रेक्षकांसाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.